सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
महाराष्ट्रातील महिलांचा राजकारणात सहभाग कमी, निवेदक प्रसन्न जोशी. डॉक्टर पतंगराव कदम व्याख्यानमाला. माजी पंतप्रधान राजीव गांधींनी ऐंशीव्या दशकात महिलांच्या बाबतीत धोरणांचे पेरलेले बी आता उगवले असून या निवडणुकीत महिलांच्या शक्तीची जाणीव सर्वच राजकारण्यांना झाली आहे. राजकारणात असणाऱ्या स्त्रिया भावूक झाल्या तर त्यांना कमजोर समजले जात असल्याचे मत प्रसिद्ध वृत्तनिवेदक प्रसन्न जोशी यांनी व्यक्त केले. कुंडल तालुका पलूस येथे संकल्प युवा प्रतिष्ठान आयोजित डॉक्टर पतंगराव कदम साहेब व्याख्यानमालेचं पहिले पुष्प गुंफताना बदलते राजकारण आणि महिलांचा सहभाग या विषयावर ते बोलत होते. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, उद्योजक राजेंद्र लाड, कृष्णा वेरडा सूतगिरणीचे जनरल मॅनेजर अरुण दिवटे, युवा नेते रोहन लाड, सर्जेराव पापा पवार, भारतीताई लाड आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक रोहन लाड यांनी केलं. ते म्हणाले, स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू केलेल्या या व्याख्यानमालेतून समाजातील लोकांचे प्रबोधन करून त्यांच्या हक्काची जाणीव करून देऊन त्यांना त्यांच्या हक्काप्रती सजग करण्याच्या उद्देशाने ही व्याख्यानमाला ऋषिकेश लाड यांनी सुरू केली आहे. पाहुण्यांची ओळख जयवंत आवटे यांनी केली. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी तर आभार अनिल लाड यांनी मानले.
हे आपले कुटुंब आहे, परिवार आहे, त्यांचं ज्ञानाचं प्रमोदच झालं पाहिजे, त्यांना घडामोडी कळल्या पाहिजेत, त्यांना वस्तुस्थिती कळली पाहिजे, त्यांना त्यांच्या हक्काची, त्यांच्या विचाराची जाणीव झाली पाहिजे. व त्याचबरोबर एक कुटुंब म्हणून एकत्र येत असताना कधी गाण्याच्या मैफिली वगैरे असेल हे पण झाले पाहिजेत. अशा वेगवेगळ्या हेतूंसाठी दादांनी ही संकल्प स्थापन केलं. व जोशी सर, मला नक्कीच आशा आहे आणि गॅरंटी पण आहे, माणसं प्रसन्नपणे प्रसन्न जोशींना ऐकतील एवढंच म्हणतो आणि थांबतो. धन्यवाद.
ताकद दिसून आली. या ताकदीला आपल्याला दूर सारता येणार नाही आणि याची सुरुवात काँग्रेसच्या राजीव गांधींनी केलेली आहे. राजीव गांधींनी ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये जे बी पेरलं ते आज पुढे इथपर्यंत गेलेले की आता संसदेमध्ये सुद्धा महिलांना तेवढं तेवढ्या जागा मिळायला पाहिजे त्याच्याबद्दल बोललं जातंय, म्हणून तो पन्नास टक्क्याचा रेफरन्स होता.
भीक नव्हे हा हक्क तुमचा देशाला उद्धारी, राज्य सत्तेचा पाळणा हाती लावा हो सत्कारणी. यापुढे फक्त पुरुष सत्ता ठरवतील असं नाही आहे, यापुढे आणखी महिलांचं राजकारण वाढणार आहे आणि तुम्ही सुद्धा ठरवणार आहात की या राज्य शकट कोण हाकणार आहे आणि तिकडे कोण जाऊन बसणार आहे. आणि ते तुमच्या सुद्धा या पन्नास टक्क्यांच्या, म्हणून मी म्हणालो इथल्या त्या महिला आज नसतील पण त्या सगळ्या मिळून चेहरा आणि बिनचेहऱ्याच्या मिळून ती सत्ता ठरवणार आहे. राजकारणात होते पुरुष उजवे आणि वामांगी रुक्मिणी. राजकारणामध्ये पुरुषांना महत्व आपण म्हणतो ना, उजव्या हाताचं जरा जास्त उजवं डावं झालं असेल तर सांभाळून घ्या. राजकारणात होते पुरुष उजवे आणि वामांगी रुक्मिणी, पण आता फिरली आहे भाकरी वरचढ झाल्या बहिणी. आता थांबू नकाच पुढे व्हा जनता करण्या शहाणी, घराघरातून बाहेर पडती रणरागिणी बहिणी. आणि शेवटचं वाक्य आहे, आता कळले का माता मानतो जिला आपण ही धरणी, आता कळले का माता मानतो जिला आपण ही धरणी, व्याख्यानाचे पुष्प अर्पितो या कुंडलवासियांच्या.